jintur शहरातील साठेनगर भागातील नॅशनल उर्दू स्कूल परिसरात पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून झालेल्या फ्रीस्टाईल हाणामारीत एका 36 वर्षीय तरुणाच्या पाठीवर चाकू भोसकून खून केल्याची धक्कादायक घटना मंगळवार 14 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. शहरातील साठेनगर येथील 36 वर्षीय संगन्नूर उर्फ छगन कुरेशी, त्यांचा चुलत भाऊ अलीम कुरेशी आणि अमजद कुरेशी हे तिघेजण साठेनगर भागातील नॅशनल उर्दू शाळेच्या परिसरात गेले होते. तिघांमध्ये पैसे देण्याघेण्याच्या कारणावरून शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक वाद वाढत गेल्याने तिघांमध्ये हाणामारी सुरू झाली. यातील आरोपी अमजद कुरेशी यांनी सगनूर उर्फ छगन कुरेशी याचे हात धरले आणि अलीम कुरेशी याने धारदार चाकूने त्याच्या पाठीवर जोरदार प्रहार केले. यात सगनूर उर्फ छगन कुरेशी गंभीर जखमी होऊन काही वेळ घटनास्थळावर रक्तबंबाळ अवस्थेत पडून असल्यामुळे त्याचा प्रचंड रक्तस्राव झाला. यानंतर जखमी सगनूर यास शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. काही क्षणातच रुग्णालय परिसरात मोठा जमाव जमा झाला. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ नये म्हणून उपविभागातील पोलीस अधिकारी यांनी वाढीव पोलीस कुमकला पाचारण करण्यात आले होते. मात्र जखमी युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यावर प्राथमिक उपचार करून परभणी येथे हलवण्यात आले. परंतु रस्त्यातच तरुणाने प्राण सोडले. या प्रकरणी मयताचे वडील तय्यब कुरेशी यांच्या फिर्यादीवरून दोन आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रात्री उशिरा दोन्ही आरोपींना अटक केली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार जिया खान यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील ओव्हळ, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे आदींनी भेट दिली. दरम्यान मागील 11 दिवसात शहरात सार्वजनिक ठिकाणी खुनाच्या 2 घटना आणि 2 गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.